लेखणी शस्त्र न्यूज मध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे यु तो बहुत साथ मिला नाथा भाऊ का जिंदगी मे यु तो बहुत साथ मिला नाथा भाऊ का जिंदगी मे मग डसाने जिने नाथा भाऊ न पाला अध्यक्ष चाकणकर यांच्याविषयी नाताभाऊ कुठलं चुकीचं वाक्य बोललेलं नाही पण तरी सुद्धा अनेकांनी आवाजून नाथाभाऊला बदनाम करण्याचं एक शेण येतो या जिल्ह्यात करण्यात आला आपण आणि उघड्या डोळ्यानं जन्म मार्गे आहे खऱ्या अर्थानं आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सगळं चित्र चाललेलं आहे आणि खऱ्या अर्थानं नाथाभाऊ नाताभूची उंची सगळ्यांना माहिती आहे नाताभाऊ अशी व्यक्ती आहे की मुख्यमंत्री पदापर्यंत या खानदेशाचा नेता म्हणून त्या पदापर्यंत नाताभाऊच्याच रूपाने ना व्यक्ती पोहोचला होता आणि त्या माणसाला बदनाम करण्याचं हे षडयंत्र अनेक सगळ्या ठिकाणी करताय नाताभाऊ चुकीच्या गोष्टीला समर्थन करणारी व्यक्ती नाही हे लोकांनी पाहिलं आहे गेल्या चाळीस वर्षापासून ना राजकारण नाताभू करत आहे अनेकांना अनेक ठिकाणी साथ देण्याचा प्रयत्न चुकीच्या गोष्टीला कधीच समर्थन करण्याचा विचार नातापूंच्या मनात कधीच शिवला नाही आणि असं असताना फक्त नातापू बदनाम कसे झाले पाहिजे खरेशे फॅमिली बदनाम कशी झाली पाहिजे याच दृष्टीनं लोक प्रयत्न करतात खरं म्हणजे नानाबाई दातापूंच्या मुलाखतीत सांगितलं की मी चुकीच्या गोष्टीला समर्थन करणार नाही परंतु राजकीय क्षेत्रात व्यक्ती जर चुकीचं काही गोष्टी करतील करत असतील तर आम्ही ते सहन करणार नाही आणि त्यामुळे जर आता चुकीच्या गोष्टीला सहज समर्थन करताय असा आव मानण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला आणि ज्या विषयाचा जो आपण सांगू शकतो की भाऊ जे वाक्य बोलले त्या वाक्याचा अर्थ भाऊनी सांगितलं की गुगलवर चेक करा त्या वाक्याचा अर्थ काय परंतु चुकीचा अर्थ आणि संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला खरं म्हणजे बोललं जर असेल तर मी पुण्या गावाचा लोकनियुक्त सरपंच म्हणून सांगतो मी छोटा आहे बोललं जर असेल तर कुरा प्राथमिक आरोग्य केंद्राची परिस्थिती पा पुण्या गावा बायपास दिली त्या विषयाचं शासन दरबारी आपण माडा आपलं सरकार आहे बायपास दाथापून मंजूर केला होता आज काय हाला मी बघतोय पुढे भागातले लोक याकडे गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे परंतु एवढं ज्या ठिकाणी सांगतो की हे जे काही सुरू आहे हे चुकीच्या गोष्टीचं वातावरण निर्माण करण्याचा एक प्रयत्न आहे मी या सगळ्या चुकीच्या गोष्ट गोष्टीचं समर्थन करणाऱ्या या किंवा चुकीचं वातावरण निर्माण करणाऱ्या या सगळ्या घटनेचा निषेध करतो आणि भाऊ हे फार मोठं व्यक्तिमत्व आहे जनतेला माहिती आहे जनतेला सांगण्याची गरज नाही आज आपण तुमचे राजकारण करू नये एवढे ज्या ठिकाणी विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र